पोफाळी पोलिसांनी वाहनासह वीस लाखाचा गुटखा पकडला. शासन प्रतिबंधित असलेला अवैधरित्या वाहतूक होत असलेल्या वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा गुटखा मुद्देमाल वाहनासह पोलीस स्टेशन पोफाळीच्या पथकाने पकडला. पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस स्टेशन हद्दीत वाहतूक होत असलेल्या अवैध शासन प्रतिबंधित गुटखा वाहतुकीवर सक्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पोफाळीच्या पथकाने गोपनीय माहिती घेत दिनांक चोवीस जून रोजीच्या मध्यरात्री एक वाजता एका संशयित बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एस सव्वीस सी एच झिरो दोन चौसष्ट हे शासन प्रतिबंधित गुटखा माल अवैधरित्या घेऊन जात असताना उमरखेड पुसद रोडवर गंगनमाळ फाट्यावर सापळा लावला. एका पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप वाहन उमरखेडवरून पुसदच्या दिशेने येताना दिसली. सदर वाहनास हात दाखवून थांबविले असता वाहनातील चालक पोलिसांना पाहून वाहन जागेवरच सोडून पळून गेला. पोलिसांनी दोन पंच बोलावून सदर वाहनाची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर वाहनामध्ये शासन प्रतिबंधित केलेला विमल व राजनिवास कंपनीचा मुद्देमाल दिसून आला. महिंद्रा कंपनीची बोलेरो वाहन अंदाजे किंमत सहा लाख रुपये व गुटखा असा एकूण वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल गाडीसह मिळून आला. सदरचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी वाहन चालक नामे शेख रियाज शेख वहाब वय पस्तीस वर्ष, राहणार गडीवाड पुसद याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पोफाळी येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा माल कुठून आणला व त्याचा मूळ मालक कोण याचा शोध पोलीस घेत आहे. सदरची कारवाई पवन बनसोड पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हनुमंत गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पोफाळी ठाणेदार पंकज दाभाडे, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chimte, police head constable Prakash Bomble, police constable Sachin Kamble, महिला पोलीस नीलम श्रीनिवास यांनी केली.